After a short break मी पुन्हा आले तुमच्यासोबत काही इन्स्पिरेशनल, काही मोटिवेशनल गोष्टी शेअर करण्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज मी ज्या पॉईंटवरती बोलणार आहे तो म्हणजे बऱ्याचदा आपल्याला हा अनुभव येतो किंवा आपल्याला या फिलिंग्ज येतात की माझा काहीच उपयोग नाही आहे, म्हणजे मी जन्माला का आलो आहे, माझ्या जन्माला येण्याचा उद्देश काय आहे, किंवा मला ठराविक एक गोष्ट येत नाही आहे म्हणजे मी काहीच कामाचं नाही आहे. आणि बऱ्याचदा आजूबाजूचे लोक आपल्याला ज्या कमेंट करतात आपल्यावरती किंवा आपल्याबद्दल जे बोलतात ते आपल्या मनाला इतकं लागतं की आपण बस त्याच गोष्टीचा विचार करत बसतो की कदाचित माझा काहीच उपयोग नाही आहे किंवा माझं आयुष्य जे आहे ते मला का मिळाले माहिती नाही. सो एक छोटीशी स्टोरी अगेन वाचण्यात आली आणि तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. एका नदीच्या किनारी एक झाड असतं, त्या झाडावरती एक माकड राहत असतं. त्या नदीच्या पाण्यामध्ये काही मासेसुद्धा राहत असतात. आणि एके दिवशी असं होतं की त्या माशाला झाडावरून माकड विचारतं की पाणी कसं आहे रे? तो मासा उत्तर देतो, पाणी खूप छान थंडगार आहे. माकड म्हणतं, अरे तिथल्यापेक्षा थंडगार हवा आणि छान असं वातावरण इथे झाडावरती आहे, तू इकडे येतोस का? त्याच्यावरती तो मासा म्हणतो, अरे मला यायची फार इच्छा आहे रे, पण मला झाडावरती चढता येत नाही. हे ऐकल्याबरोबर माकड त्या माशाला म्हणतं, अरे तुला झाडावरती चढता येत नाही, मग तर तुझं आयुष्य वाया गेलं, तुझा काहीच उपयोग नाही. आता तो छोटासा मासा या वाक्याने निराश होतो आणि तो विचार करायला लागतो, खरंच मला झाडावरती चढता येत नाही म्हणजे माझा काहीच उपयोग नाही का? मला हे जे आयुष्य मिळाले याच्यात मी काहीच करू शकणार नाही का? या विचाराने तो मासा खंगत चाललेला असतो, अक्षरशः डिप्रेशनमध्ये जातो. त्याच्यासोबतच राहणाऱ्या दुसऱ्या एका माशाच्या लक्षात ही गोष्ट येते की हा मासा कुठल्या तरी विचारामध्ये आहे, कुठल्या तरी तणावामध्ये आहे. आणि मग तो मासा त्याला विचारतो की काय झालं, तू कशाचा इतका विचार करतोयस? त्याच्यावरती तो छोटासा मासा उत्तर देतो की काल मला माकडाने एक प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर असं होतं की मला झाडावरती चढता येत नाही आणि मग मला असं वाटतंय की मला चढताच येत नाहीये, मग माझा असून काय उपयोग? याच्यावरती त्या माशाने त्या छोट्याशा माशाला विचारलं, तू त्या माकडाला विचारलंस का की तुला पाण्यात पोहता येतं का? तो मासा हसला आणि म्हटला, माकडाला थोडीच पोहता येतं. मग त्याच्यावरती तो मोठा मासा म्हणाला, मग तसं तर त्या माकडाचं आयुष्य पण वाया गेलं.
तू हा विचार करण्याऐवजी की मला झाडावरती चढता येत नाही, हा विचार कर की माकडाला तरी कुठे पाण्यात राहता येते, त्याला तरी कुठे पाण्यात पोहता येते. हे ऐकून तो छोटासा मासा खुश झाला आणि त्याच्या त्याच्या कामाला निघून गेला. काही दिवसातच ते माकड झाडावरून पाण्यात पडलं आणि त्याला पोहता येत नसल्यामुळे बुडून त्याचा मृत्यू झाला. आता ते माकड तर गेलं, पण त्या माशाने जो विचार केला, काही काळ त्याने त्या ज्या विचारामध्ये घालवला, ज्या डिप्रेशनमध्ये, ज्या ताणतणावामध्ये घालवला, त्याची भरपाई कुठून मिळणार? आपल्या आजूबाजूला अशी बरीचशी माणसं असतात जी आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करतात की तुझा या जगात, या आयुष्यात येऊन काहीच उपयोग नाही आहे. आणि बऱ्याचदा मोस्ट ऑफ the time आपण त्यांचंच ऐकतो आणि आपल्याला असं वाटतं की माझा काहीच उपयोग नाही आहे. आपल्याला स्वतःची वर्थ, स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत समजतच नाही आणि आपण या विचाराने खंगत जातो की खरंच माझा जन्माला येऊन काही उपयोग आहे का? खरंच मला ठराविक एक गोष्ट जमत नाही आहे म्हणजे माझा काहीच उपयोग नाही आहे का? आणि हे जे विचार असतात हे आपल्याला आतून पोखरत चाललेले असतात आणि कित्येकदा तर आपण हे मोकळेपणाने बोलूसुद्धा शकत नाही. पहा ना, सिंह सुद्धा शिकारीच आहे आणि शार्क सुद्धा शिकारीच आहे, पण त्या दोघांमधला फरक काय? सिंह फक्त जंगलात शिकार करू शकतो, पाण्याखाली नाही, आणि शार्क फक्त पाण्यात शिकार करू शकतो, जंगलात नाही. पण म्हणून त्या दोघांची व्हॅल्यू कुठे कमी होते का? नाही. आपण आपल्या ठिकाणी आपल्याकडे जी अबिलिटी आहे, आपल्याकडे जी क्षमता आहे, आपल्याकडे जे स्किल आहे त्या ठिकाणी आपण योग्य असतो आणि त्या ठिकाणी आपली व्हॅल्यूसुद्धा योग्य असते. पण आपण विनाकारण नको त्या ठिकाणी, नको त्या गोष्टींसोबत, नको त्या व्यक्तींसोबत जर स्वतःला कम्पेअर करत बसलो तर आपल्या आयुष्यात आपल्याला कुठलीच गोष्ट अशी अर्थपूर्ण वाटत नाही. याच्यासाठी स्वतःची क्षमता ओळखून घेणं गरजेचं असतं. आपण कुठल्या गोष्टीसाठी बनलोय हे समजून घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यानुसारच रिॲक्ट होणं गरजेचं असतं. याचा अर्थ असा आहे का की स्पर्धेचा विचारच करायचा नाही किंवा स्पर्धाच करायची नाही? स्पर्धा करायची असते, पण योग्य ठिकाणी, योग्य व्यक्तीशी. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर ती स्पर्धा आपली स्वतःची स्वतःशीच असायला हवी. जेव्हा आपण स्वतःशीच स्पर्धा करतो ना, तेव्हा आपले जिंकण्याचे चान्सेस हे फार जास्त असतात. बऱ्याचदा माझ्याच आजूबाजूचे लोक, माझ्याच कलिग्सपैकी कोणीतरी मला हा प्रश्न विचारतं की आज असं झालं, यांनी हे म्हटलं, त्यांनी ते म्हटलं, आणि मग मला असं वाटतं की म्हणजे आपण काहीच कामाचे नाही आहोत का?
प्रत्येक वेळी दुसऱ्यानेच आपली व्हॅल्यू ठरवली पाहिजे याची आवश्यकता नसते. अगदी साधं उदाहरण घ्या ना, तुम्ही एखादा नवीन ड्रेस विकत घेतलात जो तुम्ही दुकानात जाऊन तुमच्या पसंतीने तुम्हाला पाहता क्षणी आवडलाय, प्रचंड आवडलाय म्हणून तो ड्रेस तुम्ही विकत घेतलात आणि घरी आल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी किंवा मे बी कुठल्याही कारणाने तुम्ही तो ड्रेस घातलात तर आपण काय करतो, किती जणांचे ओपिनियन घेतो ना, हा ड्रेस कसा दिसतोय. फॉर एक्झाम्पल, तुम्ही पाच लोकांना विचारले की हा ड्रेस कसा दिसतोय, त्यापैकी चार लोक म्हटले छान दिसतोय. पण जर एक व्यक्ती तुम्हाला असं म्हटली की ठीकठाक आहे, म्हणजे नाही एवढा खास दिसत आहे, then आपल्या डोक्यात तेच वाक्य, तोच विचार असा घुमत राहतो की अरे खरंच ठीकठाक आहे का, खरंच छान दिसत नाही आहे का? कारण आपल्याला निगेटिव्ह कमेंट्सकडे म्हणजे आपलं पटकन लक्ष जातं. मी एवढे सगळे व्हिडिओज अपलोड करते, खूप सगळे व्हिडिओज पाहते सुद्धा, पण एक गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने लक्षात येते की लोक ज्या चांगल्या कमेंट्स असतात ना, म्हणजे बरेचसे लोक जे व्हिडिओज अपलोड करतात, जे या फील्डमध्ये आहेत, ते चांगल्या कमेंट्सबद्दल फार थोडं बोलतात. पण एखादी जर वाईट कमेंट असेल तर बरेचसे क्रिएटर्स लगेच त्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतात. खूप वेळा तुम्ही सेलिब्रिटीजच्या बाबतीत सुद्धा हे पाहिलं असेल की त्यांना ट्रोल केलं जातं, तर ते ट्रोलर्सना, हेटर्सना लगेच उत्तर देतात. पण हजारो करोडो करोडो लाखो लोक जे त्यांच्यावरती मनभरून प्रेम करतात त्याचं काय? आपल्या आजूबाजूला हे नेहमी लक्षात ठेवायचं की जसं चांगले बोलणारे, चांगल्या विचारांचे, आपल्याबद्दल चांगलं मत ठेवणारे लोक असणार आहेत, तसंच वाईट बोलणारे, वाईट विचारांचे आणि आपल्याबद्दल त्यांच्या मनात मे बी वाईट भावना नसेलही पण एक त्यांचा स्वभाव असेल, असे लोक आपल्याला भेटतच राहणार आहेत. त्यांच्याशी डील करताना आपण आपल्या तत्वांशी तडजोड करायची नाही. तुम्हाला जर स्वतःची व्हॅल्यू माहिती आहे तर त्याच्यावरती ठाम राहायचं. स्वतःला प्रत्येक दिवशी बेटर बनवण्यासाठी प्रयत्न करत राहायचा. पण कोणीतरी म्हटलं की तू काहीच कामाचा नाही आहेस, तुझा काहीच उपयोग नाही आहे, म्हणून फक्त तेवढीच गोष्ट डोक्यात घेऊन खंगत बसायचं नाही आणि डिप्रेशनमध्ये जायचं नाही. कारण माशाला पोहता येतं, माकडाला झाडावरती चढता येतं. माकडाला पोहता येत नाही म्हणून त्याचा उपयोग नाही असं नसतं आणि माशाला झाडावरती चढता येत नाही म्हणून त्याचा उपयोग नाही असं नसतं. आपण ज्या पद्धतीने जगतोय किंवा आपण आपला जन्म ज्या गोष्टीसाठी झाला त्याच्यासाठी आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट आपल्याकडे आहे आणि प्रत्येक जन्मामागे, प्रत्येक सजीवाच्या जन्मामागे काही ना काही उद्देश असतो, तो आपल्या जन्मामागे सुद्धा असेल.
आणि तो आपल्याला शोधायचा आहे आणि पूर्ण करायचा आहे, इतकंच लक्षात ठेवा. तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का की तुम्हाला कोणीतरी असं काहीतरी निगेटिव्ह बोलून गेलं आणि तुम्ही खूप वेळ त्याचा विचार करत बसलाय? असा अनुभव जर तुम्ही घेतला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि इथून पुढे स्वतःला नेहमी सांगा यू आर the best आणि बेस्ट बनण्यासाठी प्रयत्न करत राहा. मला आशा आहे हा व्हिडिओ, हा विचार तुम्हाला आवडला असेल आणि डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये थोडा तरी पॉझिटिव्ह बदल हा घडवून, हा विचार जो आहे तो पॉझिटिव्ह बदल घडवून आणेल. जर तुम्हाला हा विचार आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी सांगितलेलं तुमचं मत, तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, पाहायचं असेल.